महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी चैत्यभूमीवर येणाऱ्या लाखो नागरिकांच्या सोयीसाठी अतिरिक्त लोकल ट्रेन्स धावणार आहेत. मध्य रेल्वेमार्फत शुक्रवारी आणि शनिवारी मध्यरात्री परळ ते कल्याण आणि कुर्ला ते वाशी पनवेल मार्गावर बारा विशेष ट्रेन चालवण्यात येणार आहेत. या गाड्यांना सर्व रेल्वे स्थानकांवर थांबा असणार आहे. मेन लाईनसह हार्बर मार्गावर विशेष गाड्या धावतील असं मध्य रेल्वे प्रशासनानं जाहीर केलं आहे. मध्य रेल्वेच्या मेन लाईनवर कुर्ला परळ विशेष गाडी कुर्ला इथून मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटेल आणि परळ इथे एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचेल. कल्याण परळ ही विशेष गाडी कल्याण इथून मध्यरात्री एक वाजता सुटेल आणि परळ इथे दोन वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. ठाणे परळ ही विशेष गाडी ठाण्यातून मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी सुटेल आणि परळ इथे दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. त्याचप्रमाणे डाऊन मार्गावरही पुर परळ ते कुर्ला ठाणे कल्याण दरम्यान अतिरिक्त ट्रेन्स धावणार आहेत. परळ ठाणे विशेष गाडी परळ इथून मध्यरात्री सव्वा वाजता सुटेल आणि ठाण्यात एक वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. अडीच वाजता परळ कल्याण विशेष गाडी परळ इथून सुटेल आणि कल्याण इथे पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. परळ कुर्ला विशेष गाडी परळ इथून पहाटे तीन वाजून पाच मिनिटांनी सुटेल तर कुर्ला इथे तीन वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. या अतिरिक्त गाड्यांमुळे मध्य रेल्वे मार्गावरून चैत्यभूमीवर येणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.